हुक्केरीत कत्ती व जारकिहोळी समर्थकांमध्ये तणाव. बीडीसीसी बँक निवडणुकीच्या प्रचारावेळी दगडफेक, काही जण जखमी. हुक्केरी तालुक्यातील अनकल गुडाटेकर गावात बेळगाव जिल्हा सहकारी पतपेढी बीडीसीसी बँकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारावेळी कत्ती कुटुंब व जारकिहोळी कुटुंबाच्या समर्थकांमध्ये वाद उसळून तणाव निर्माण झाला. या चकमकीत काही वाहनांवर दगडफेक झाली असून काही जण किरकोळ जखमी झाल्याचे समजते. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात ही निवडणूक होणार असून त्यासाठी PKPS सदस्य मतदान करणार आहेत. चिक्कोडी संसदीय मतदारसंघात प्रभाव राखणारे कत्ती कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून बीडीसीसी बँकेवर वर्चस्व ठेवत आहे. या बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यातील राजकीय घडामोडीवर थेट नियंत्रण राहते. सध्या या बँकेशी तब्बल 18 आमदार, 2 आमदार परिषद सदस्य व 2 खासदार संबंधित आहेत. दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकिहोळी यांच्या कन्या प्रियंका जारकिहोळी सध्या चिक्कोडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत, जिथे कत्ती कुटुंबाचे पारंपरिक वर्चस्व राहिले आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत दोन्ही कुटुंबामध्ये चुरस होणार हे निश्चित झाले आहे. असंच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी डी मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा.